याचा काय गुतेले काय काय आहे
गावाच्या खाल रे बाबा, गावाच्या खाल.
ये इथे धनगर नाही, कनुली मनुली धनगरी. भाऊ चांगलं वय पण आहे कांदा हाय आम्ही आता कन होतो का म्हणून धनगर हो
ए, बाई, गावाच्या खालती होते चौघ चोर, शिरल्या वाण्याच्या दुकानात. वाण्याच्या दुकानात तीन मंतुरी, त्याच्यात निघली एकच सुरी. भले म्हणण्याच्या कापल्या टिरी,
आहे
त्याच्या टिरला रगत ना मग दिवट्या म्हणतो देवाचा भगत, त्याच्या भक्तीला फुलला पत्री. हो, ही मतरी म्हणती आणा काळी कुत्री, पांढरी आहे नाही तर तिच्या कुत्रीला कान नाही मान नाही.
किती आहे
हो, वाघे बाबा म्हणतात तशीच आण.
कशाला? हे?
धनगर
बोल बिरोबा की जय, बोल माळोबा की डंग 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 डंग.
अय याला थरका भरला काय रे? आय धनगर हो, डोकर काय आणलं रे?
ठोकळं धावलं मग
ठोकळा नाही, त्याला पेटी म्हणतात.
पेटी
हो, कोणत्या नाऱ्याला माहिती पेटी म्हणत्या?
दादा उघडून दाखवायची नसते.
उघडून दाखवा.
उघडून दाखव जगडीच्या.
दगडीच्या
जंगलवनामध्ये गेलो, मोठा दगड घातला असता.
हा, दगड घातला असता मग
दगड नाही दादा हो, अरे दगड म्हणा दगड.
दगड दगड कागूद
कागूद
अरे हायरी इंग्लिश हो तुमची.
हेअर इंग्लिश.
वा वा वा, पेटी ठेवून द्या, मेंढ्या बाळा निघून जा.
हा नाही नाही दाखवीत मग.
नाही दाखवते नाही.
नाही नाही दाखवायची नच नाही.
चाल
नाही जा. चाल. धनगर लोकांना आनंद झाला. धनगर लोकांना पेटी आणली, रेमगावडा राजा सभेत ठेवली.
वार.
रेमगावडा खेमगावडा दोघं भाऊ घरात विचारानं वागत होते.
हा हा
घरामध्ये विचार पाहिजे, नवरा बायकोचा विचार,
बर
विचार विचार,
बाप लेकाचा विचार, सासू सुनाचा विचार जर असला तर घर अगदी गोकुळासारखं नांदतं मंडळी.
हा हा बर, हा
घरात जर विचार नसला भांडण तंट होतंय. एका चुलीच्या दोन चुली कधी होऊन जात्या, गडी माणसाला कळत नाही काय म्हणून झालं कशाला झालं.
मग हा
मग विचार जर असला तर अगदी घर गोकुळासारखं नांदतं.
हा
प्रेमगाड्या राजाने विचार केलाय.
हा
मग हाका मारली, प्रधानजी धनगरायचे दुपारा एवढी पेटी उघडून पाय काय निघतं.
हो उघडूक पेटी.
उघड बरं, उघड उघड.
हा अरे
खतडम कार
बाय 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 bye bye.
काय पोरगी पोरगी पोरगी
पोर घावली, पोर घावली.
बाईला कोणा बाईला कोणा अरे काना नाही कोणा म्हणायचं म्हणे काना.
बाईला काना ग, बाईला काना. मग हा बाईला कोणा बाईला. हाड गाय हाड ग, तुझ्या गळ्यात गाड ग.
बापाच्या बाण लोट तिला ती म्हातारी उभी का आजीच्या मा आजी कधी आजी कधी
आजी पाय आजी पाय आजी पाय आजी आजी पाय आबा आजी पाय आजी पाय.
आजी आजी चालली लंगडत लंगडत कुठं आता झोपायला.
हाड गाय हाड ग, चांद मामा चांद मामा ये बाईच्या बोकंडी बाई.
हा टाक पोरगी दाबून म्हणा.
आजी पाय आजी पाय.
आजी आजी
लिली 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 लिली.
अरे भाऊ, ए दादा, हे लिली लिली काय भानगडी?
लहान पोरं सांभाळायचं कंत्राट कोणाकडे राहतं?
म्हातारा माणसाकडं दात पडेल राहते.
त्यांच्या मुखात का दात राहत नाही, दात पडेल राहते.
हा घेतली येत नाही.
एकदा का मुलगी घेतली त्यांना रिरी उर येत नाही. Lily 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 lily.
हाय हे लिली लिली करू दे पोरगी इकडं.
हो किती सुंदर मुलगी आहे.
रुपवान.
वा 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 वा. एक काम करतो, यायच्या मांडीवर देतो.
हा हा ड्युट्याच मांडी होती. दे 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 ड्युट्याला म्हणा मांडी हलव हॅलो हॅलो मांडी हॅलो अंग अशी बाईला कोणा ग बाईला कोणा.
मांडी हलवा, मांडी हलवा, मांड्या मोडतील.
अरे टाकशील मांड्या मोडून त्या ड्युट्याच्या.
मांडी हलवा. ते म्हणे पुरीला दोन घोट पाजू काय, तेल दूध आणून पाजू का म्हणे बाटलीला.
काय तेल पाहिजे तो मग दूध दूध.
हो, मांडी हलवा, मांडी हलवा. तिची मान मोड, मान मोड.
अरे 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 ड्युटीची टोपी पडली बा पोरगी सांभाळताना.
ड्युट्याना तिरकी पाहायला लावली तिला. वा तिरकी पाहती
हा ही बांगुरी झाली बांगुरी.
सोळाशे. किती सुंदर आहे बा.
ही पोरगी आईच्या मांडी होती, त्या आजीच्या मांडी होती.
आ तिला चालताय ना, तिच्या कुठं मांडर त्याच्या
दे दे दे. बाईला कोणा ग बाईला कोणा बाईला कना.
बाईना ठोकळे दिले, ठोकळे दिले पुरीला.
हा ठोकळे ठोकळे दिले का
काय माया आहे हो.
मग?
कडा कडा हडकं मोडले दोनच
पुरीचे का तिची?
पुरीचे नाही. किती सुंदर मुलगी झाली. वा वा. आजीकडे देऊ का? आजीकडे देऊ का?
दे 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 आजी कधी.
आजी तुला चष्मा दे.
अय ती होईल आता तिला देईन चार मावशीने ह्या दोन हातात आल्या पाहिजे निघून.
मावशीकडे देऊ का? मावशी मावशीकडे देऊ का?
हा दे दे मावशी दे.
मावशी तुला मोबाईल देईन, मोबाईल.
अय मोबाईल ती पोरगी तिकडे आण.
हो किती सुंदर मुलगी झाली.
सुंदर मुलगी झाली.
मुतली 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 मुतली.
काय करतो?
लहान पोराचा मुत पोलक नारळाच्या पाणी म्हणून लागत.
लहान पोरग आहे की एखादं इथं?
ते काय त्याला कुठं बोलू दे इकडं.
ते नको का? हा ते आहे बघ बसेल.
ते दिवसभर गारेगार खाय, आईस्क्रीम खाय, नंतर लाल जरत मुतत त्याला कुठं बोलत त्याला. सुंदर मुलगी झाली.
मुलगी झाली.
हो महाराज, एक काम करा, ही मुलगी घ्या, तुमच्या घरी तुमच्या राणीकडे नेऊन द्या, हिचा सांभाळ कर.
हो पोरगी घरी घेऊन जातो. बरोबर आहे. हा हो पैसे पैसे
राणे आजीना दुधाला पैसे दिले, वीस रुपयाला पिशवी दहा दिले.
हा ते दिले ना आजीनं. आणखीन दहा दे म्हणा.
तिला सांग का दोन महिने दे म्हणून,
हाय काय म्हणे घेतो का
उकळून प्यायचे. हो आनंद झाला म्हातारा, दोन्ही म्हाताऱ्याला आनंद झाला.
म्हाताऱ्याला? हा बाजार देतो.
पुरीला पंचवीस रुपये दिले दुधाच्या पिशवी पुरते.
हा पिशी पूर झाली बाजार.
हो हा तुमच्या राणीला सांगायचं देवानं कन्या दिली म्हणा, तुम्ही बारा वर्ष देवाच्या भक्तीला गेलते ना?
प्रधानजी मी जातो घरी आता पोरगी घेऊन. हा बरोबर आहे. रानात गेलतो रानात.
हो, देव नवसाला पावले तुमच्या.
हा मला नाही, देवाला दिली.
तुम्हाला मुलगी झाली. हा, ती देवाना दिली, देवाना दिली.
हा
जा घरी.
पा आनंद झाला रेमगावड्या राजांना.
हा
रेमगाव राजांना बानू तळ हातावर घेतली, देव घरी आले.
हा
चला घरी गेले का आपली मंडळी लई जीव लावते आपल्याला.
हा मग
काय हो?
मी जर कुणी गावाला गेलो ना, लवकर जर घरी नाही आलो ना, अशी दारात उभी राहती, कुठे गेली असेल बाई ती, कधी येते बाई ती, काय आला झक मारायला.
हा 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 गावातले लोक मग तुमची हा हा जवारीच
अरे माई वाट पाहती. मी जर कधी घरी गेलो मला पाहिलं का ताट घेऊन उभी राहती, काय डोक्यात घालायला. अरे भांड पंचायतीचं मुख मुखचंद्र वावळायला मागा पंचर काढायचंय का?
हा पंचरच पंचर जा मग तुमच्या घरी जा.
जातो घरी. आनंद झाला रेमगावड्या राजाला. बा कन्या तळ हातो घेतली, घरी आले.
वार यू
हाका मारल्या, राणी
राणी येऊ.
चाल.
चाल.
ती बरी गपची बसला, तिला भुकायला बायकोला हाका मारली.
तुम्ही जाऊ नाही राणी. अहो, आमची कुत्री हरवेले, तिचं नाव राणी.
ती आता ती आता नाही यायची,
दुपारीच भेटली.
मग काय
बराबर पिल्ले घेऊन येईल. हा
अहो राणीनं रस नाही पाहत लाग तुम्हाला.
हा राणी भेटली बा आपल्याला चार वाजता. ए बायको
औ!
काय करते घरात? दार उघड, दार उघड, उघड उघड उघड.
उघडू का? बर बर. उघडलं.
खटाडा
हा.
हाडकू कोंड्या मोडन, कोंड्या मोडन, कोंड्या मोडन.
हडकू कोण्या मोरडा होता, आता नीट झाला. राणी तुला
औ.
ही तुमची मंडळी,
काय माहिती आहे का?
काय?
हा नाही बायको आहे.
तुमची मंडळी, तुम्ही दोघं नवरा बायको.
हा नवरा बायको
तुम्हाला काहीतरी आता काहीतरी बोलायचंय.
बोलायचंय.
बोलायचं आहे.
आम्ही तर बाहेर थांबतो.
बाहेर नवरा बायको मध्ये कोणा येऊ नये.
हा बोला तुम्ही दोघं. नाही नाही तुम्ही बोला, आम्ही बाहेर आहे बरं का.
हा राणी
तुम्ही दोघं जण बोला.
तुमचा जाळ खरा ना,
तुम्ही बोला म्हणा दोघं जण काय बोलायचं तुम्हाला, काहीतरी गुहे बोलायचंय बुवा.
तुम्ही बाहेर जात्या कधी? आम्हाला घरच बोलायचं आहे.
हा बोला बोला, आम्ही बाहेर आहे.
जा बाय जा. अरे राणी
औ.
आम्ही काय म्हणतो, आमचं चाललं इकडं, आमचं चाललं.
तुम्ही दोघं तिकडे मागा गाडा
नवरा बायको मध्ये कोणी बोलू नाही, त्याला ते समजत नाही, है की नाही?
बोलू नाही, त्याला समजत नाही. तुला शान आहे.
अहो मी शहाणा म्हणजे तुमच्यापेक्षा कसं कोणी नाही शहाणाचे नाही.
याला म्हणतो नवरा बायको बोलून तू काय झक मारला पुढे आला का?
अहो तसं नाही, नवरा बायकोच एक चित्त,
हा
एका चित्ता बी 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 बी.
जिथं लक्ष्मी नांदी नवनीत, है का नाही?
हो हो
बरोबर आहे. नवरा येडा भोपळा कंटाळा.
नवरा बायकोचा इळा भोपळा, तिथं लक्ष्मी करी कंटाळा, है का नाही?
कंटाळा.
लक्ष्मी येत नाही त्या घरामध्ये.
है का नाही?
नवरा बायको कधी भांडण करू नये, कधी लेकरा बाळाला बोलू नये, म्हणजे लक्ष्मी घरामध्ये नांदती.
है का नाही? है का नाही? है का नाही?
हा तुम्ही जा बाय.
असं वागा तुम्ही.
यायला आलं आमच्या घर वाटोळा करायला. शेजारी पिसारे हो आमचे. आम्ही आम्हाला दोघायला पाहिलं का त्याला काय होतं आणि काय नाही.
हे राणी इकडे.
आ? काय?
अगं मी गेलो होतो बारा वर्ष देवाच्या भक्तीला, जंगलवनात गेलो, बारा वर्ष भक्ती केली देवाला.
हा, गेले होते ना. हा.
तुम्ही कुठं भक्तीला गेलते? तरी म्हणलं बारा वर्ष भक्तीला गेलते, वास कस का सुटला?
हम्म माझी डुकर शावला ती तुला ना वास यायला होय बाबा.
तिथं पाणी राहतं का मग आंघोळीला?
अरे तिला जटाचे भार वाढले, नका चुंबळी झाल्या, बारा वर्षी भक्ती केली.
काडीची पेटी आणू का घोडे पेटवायला?
काल पेटवायला हम्म त्या फोडा पेटून हो मोकळी. नाही आता पेटवायची येईल म्हण तुम्ही. राणी बारा वर्षी भक्ती केली, भक्तीच्या कृपेने आपल्याला कन्या झाली, एवढी मुलगी सांभाळ.
औ. हा. कुणाची उचलून आणली?
यायला काय येण्याचा बाजार आहे बुवा. अरे उचलून लोक हाणायचे नाही का, देवाला कन्या दिली.
देवाने दिली. आणि देवाने कस काय दिली तुम्हाला कन्या?
हा
देवाशी आई ती पोरं देतो का?
आणि मग
आलं तुला टेकन द्यायला इथून. अगं तसं नाही, मी भक्ती केली ना बारा वर्षी, मग देवाला कन्या दिली, सांभाळ कर.
काय? हा, केली ना. मग कस काय दिली देवाने?
तिला सांगावं समजून ही सांभाळ नाही करीत
हो, ती म्हणती सांभाळ नाही करणार पुरीचा.
का म्हणून?
हा बाई, करूच नका सांभाळ
काय कारण?
नाही करत.
तुम्ही, तिला सांभाळ केल्याशिवाय राहूच नका.
हिचं कारण काय?
हो, तुम्ही सांभाळ करूच नका.
नाहीच करणार.
तुम्ही
तिला समजून सांगायचं का घर पेटून देतो आणखी.
बाई तुम्ही सांभाळ करू नका.
आ? नाही करणार मी.
त्यांना म्हणा आपल्या वाड्यामध्ये पाच नारी वांझे.
पाच बाय वांगी
हा.
हो, शिळी मेंढी, घोडी आणि कुत्री.
शिळी मेंढी बर.
साक्षांत तुमची राणी रेणुका गावडी जर म्हणलं पाचवी नार, या बायांना जर कधी पाना फुटला तर या मुलीचा सांभाळ करतील, हिला गिरणा नदीमध्ये फेकून देतील.
हा हा नाही तर शब्द बानुकाने ऐकला. बानुकाने म्हणते बोला शंकरा, तुम्हाला धनगराने जन्माला घातलं, पाच बाया वांजे या वाड्यामध्ये, या पाची बायाला पाना फुटला तर माझा सांभाळ करणार, नाही तर मला गिरणा नदी फेकून देणार.
हा हा वा रे वा. हा हा हो बर. हा हा.
बानुकाना.